उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यात बार्गेनिंग पॉवर्स उरले नाहीत, तर जे मिळेल ते घ्या, नाहीतर घरी विश्रांती करा, अशी स्थिती भाजप सरकारने या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची करून ठेवली आहे, असा टोला माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी लगावलाय. ते आज नागपुरात माध्यमांशी बोलत होते.
कोण नंबर दोन, कोण नंबर तीन, हे एकदा मुख्यमंत्र्यांनी ठरवून टाकावं. कारण आम्ही ज्यावेळेस उपमुख्यमंत्री म्हणतो त्यावेळेस दोघेही उभे होतात. त्यामुळं नागपूरवाला आपला ठाणेवाला नंबर एक दोन की पुणेवाला नंबर तीन, असं एक मला वाटतं की उपमुख्यमंत्र्यांच्या छातीला एक बॅच लावणं आवश्यक आहे की हे नंबर दोन उपमुख्यमंत्री, तर आम्ही म्हणू मग नंबर दोनच्या उपमुख्यमंत्र्यांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. मग आम्ही म्हणू की नंबर तीन म्हटल्याबरोबर नंबर तीनचे कोण, तर त्यांना आम्हाला प्रश्न विचारायचा आहे. हा सगळा जो काही सावळा गोंधळ आहे. आता खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. मंत्रिमंडळ गठन करून झपाट्यानं काम करण्याची अपेक्षा सरकारकडून आहे, एवढं बहुमत मिळालेलं आहे. परंतु अजूनही सरकारची मानसिकता आलेलं यश पचनी पडत नाही असंच दिसतंय आणि त्यातून हे काही जे वाद उभे झाल्याचे लक्षात येत आहे. जे जे होते ते ते पहा, अशीच स्थिती अजितदादा असू देत की एकनाथजी असू देत, जे जे मिळेल ते ते घ्या, जे ते जे जे देतील ते ते घ्या, नाहीतर तुम्ही घरी आराम करा. एवढंच आत्ता यांच्यामध्ये राहिले आहे. बार्गेनिंग अजिबात राहिलेली नाही, बार्गेनिंग करू शकत नाही. ती स्थिती आत्ताच्या भारतीय भाजप सरकारने आणलेली आहे. ई व्ही एमच्या भरोशावर त्यांनी बरोबर समीकरण जुळवून ठेवलेलं आहे. त्यामुळे यांना कुठलाही दुसरा पर्याय नाही, बाहेर पडू शकत नाही. यांची स्थिती धरलं तर चावतो, सोडलं तर पडते, अशी परिस्थिती आहे. पडताही येईना आणि धरताही येईना, या स्थितीमध्ये या दोन लोकां दोन पक्षाची स्थिती आहे.